तर आजच्या दिवशी आमच्या वाडीची आगरवाडी नंबर एकची वाडीपूजा आहे. तर ह्या दिवशीवरती मी आता एक पूर्ण एक व्हिडिओ बनवतो आहे. त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे नाही, main main spot short short video add करेन. जसं की हे आता पूजेची तयारी करतायत सकाळ सकाळ, सत्यनारायणच्या महापूजेची तयारी चालली आहे, म्हणजे हे मकर सजवलं आहे. त्याच्यानंतर पुढे मग वाडीतील काम करणारे, सजावट करणारे, लायटिंग, पडदे, पताका, त्याच्यानंतर खूप काही असं आहेत, लहान मुलं खेळताना, रांगोळी काढताना खूप सारे असे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढले आहेत. तर हे ह्या व्हिडिओमध्ये होणार आहेत. तर थोडं स्पिरिच्युअलसुद्धा होईल यामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हॅशटॅग कोकणातील वाडीपूजा.
सगळ्यांचं म्हणजे तुम्ही येताय ना,
आता त्याचा ते झालं तर मोकळा आहे.
जे काम करताय ते सर्व दिसणार, काम करताय ते सर्व दिसणार.
आम्ही काम करून बाजूला झालो आता इकडे.
नाही नाही, सर्व सर्व दिसणार. हे बाबा वगैरे. हो हो, थांब जरा. हे वाडी पूजेचं पण हे आपलं हे पूजा आहे, मकर सजवत आहे, ते पण आलं पाहिजे ना. हे बाबा वगैरे इथे हार विणतायत मकर सजवण्यासाठी. त्याच्यानंतर इकडे बसून आयला नाही नाही, सर्व काम करतायत, सर्व काम करतायत. तर आता इथे दादानी मकर सजवत आहेत. अशा प्रकारे तुम्हाला आता सांगायला नको की मकरामध्ये काय काय लागतं. खूप वेळ जाईल ते पूर्ण सजवल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा दाखवेन. सो पाहत राहा शेवटपर्यंत. तर झाली तयारी? लय भारी वाटते रे आता, लय भारी वाटते. हे गोंडे ते सगळीकडेच असतात, बट ही जी फुलं आणलीत ना दुसरी वाली, त्याला काय बोलतात रे या फुलांना? हा,
मला पण माहिती नाही.
मधुमालती. हा, काकांनी सांगितले मधुमालती म्हणतात या फुलांना.
आणि मालती मधू
मालती मधू ती कुठे काय माहित नाही, पण खूप भारी वाटते. हा, ऐक, सिंपल केलंय, जास्त काय हे नाही केलंय, बट खूप छान दिसते. पहिली लोक आहेत ना, काटे वगैरे आणायचे ते, आता ते काय बोलतात काय माहित नाही का, तुम्हाला माहिती असेल ना, ते काटे आणायचे ना, चाफ्याची फुलं वगैरे टाकायची त्या काटे झाडावर काय बोलतात तो? कर्दीचे का? कर्दीचे नाही हो, कोण माहिती काय बोलतात तुम्हाला माहिती आहे का? मेहंदीचे का ते? ते आजकाल नाही भेटत कुठं.
तिथे आता पण आता कोण ते गाण्याला तयार नाही म्हणून आता काटेच नाही आणि आता हे
आज जस जसं कलयुग कलयुग चालले तसं तसं काय विलुप्त होत चालले काही गोष्टी. त्याच प्रकारचं हे कर्दीच काय बोला तुम्ही? मेहंदीच्या काटे. त्याला काटे काटे असतात, त्याच्यामध्ये फुलं वगैरे रोवली जातात आणि खूप भारी असतात ते, बट आता नाही भेटत दिसायला कुठे, क्वचित कुठे दिसतात. पुन्हा एकदा माझ्या तोंडातून ते शब्द ऐकायला भेटतील तुम्हाला की गाणं फील करा, गाणं.
हो यशोदा, अप्रतिम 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 रांगोळी अशी काढत आहे आमच्या वाडीतल्या मुली महिला. भक्तीताई खूप छान हा, खूप छान. वा खतरनाक यार, लय भारी टाकतीस यार. हा भगवा पहिला आला पाहिजे. अरे वा खतरनाक खतरनाक. आम्हाला आमच्या व्हिडिओ ह्या बघणार आहेत जास्त. बांबू पिंजण्याची पद्धत बघा. हे बघा, पाय एकाने पुढे पाय ठेवायचा, एकाने मागे ठेवायचा आणि ते ओढायचं. रोहन, मंगेश काका कितपत तयारी झाली तुमची? त्या विजोदा काय तुम्हाला लागणार आहे का नाही? तयारी चालली ना व्यवस्थित? ओके. विकास दा काय पाहिजे?
थंडेची बॉटल पाहिजे फक्त एक. थंडेची बॉटल.
ओके ठीक आहे, आपण जीपे करूया आता, कारण कॅश नाही ना. करूया करूया. ओके ओके व्यवस्थित. मी पूर्ण झाल्याच्या नंतर परत एकदा बघायला येतो. हा, खूप चांगलं करताय तुम्ही काम.
थंडेचं देऊन जा.
ओके ठीक आहे, असं बोलताय, ठीक आहे. थांब आलो मी जीपे करू ना. का काम कितपत चाललाय? काय करताय तुम्ही? मसाला रेडी करताय, बरोबर. आज काय बनवायचं आपल्याला जेवण? का चणा. ओके ओके. इकडे हातावर दाखवतो तुम्हाला, इकडे तोहर वगैरे आलाय, तोहर you can say मोहर. इकडे जेवण शिजत आहे चुलीवरतीच. हे इकडे पोरं काय दुसरंच काम करतायत, हे ते तिकडे वेगळं काम करतायत, या बायका इकडे वेगळं काम करतायत, हे काका दोन वेगळे इकडे काम करतायत. म्हणजे फुल आपल्याच नशेत धुंद. आणि ही खूप मजा भारी असते.
बरोबर आहे, जाऊ दे. अरे घ्या, अरे घ्या. अरे बोलाल का कामा पण कराल, कामा पण करा. विसवा का चाललाय ना व्यवस्थित?
हा मस्त, एक नंबर खटाखट, नाही.
हा कोणाचा? हे काय सर्व दिसतात कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात सर्व दिसतायत. होय
हा टोप फुल करून टाक.
संतोष का व्यवस्थित चाललंय ना सर्व? जाऊ दे, आरामात जाऊ दे. अशा प्रकारे फायनली व्हिडिओ व्हिडिओ नाही रांगोळी काढून झालेली आहे. हे जरा गुरं वगैरे जाऊ नयेत, कोणी पाय वगैरे देऊ नये म्हणून ते खुर्च्यावर ठेवले आहेत बाजूला. अजय खो अजय खो अजय खोकरे या आमची इथे हळदी कुंकासाठी महालक्ष्मी लक्ष्मी. काय मुखवटा आहे, अप्रतिम मुखवटा, मागे फ्रेम आहे. करा पटकन. काय हा त्याला पण दे. काम व्यवस्थित झाला पाहिजे ना. पण मी तुम्हाला कार्बान करवंदा सगळा आणून देतो. हे काय लाव, काय लाव रोहन, रोहन काय लाव, केळी दे ना. हे मनीदा, मनीदा एक केला कुठे देवीसाठी आहे. ठीक आहे चालेल. रोहन रांगोली, रोहन रोहन रांगोली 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 भारी काम करता हो. ना काय वाटतं तुम्ही काम करताय नाही तर खातायत. अरे बाप, video cut video cut video cut का?
आम्ही इथे बनवून आलो, आम्ही सांगितलं टायमावर, तुम्ही लोकांनी लेट आलाय.
हा आम्ही पालखी न्यायला दोन वाजेपर्यंत होतो सकाळी ना.
हा दोन आम्ही पण पालखी.
हा नव्हता दोन वाजेपर्यंत. तुम्ही होतात, मी होतो, तरी पण आम्ही काम करतो इथे यार. विठ्ठलाचे नाम, हे विठ्ठलाचे नाम, विठ्ठलाचे नाम, असे हे विठ्ठलाचे नाम.
हे पूर्ण काय काम लावलं तुम्हाला? ए कशासाठी पाहिजे तुम्हाला? कोण सांगला डेकोरेशनसाठी? एक नंबर. म्हणजे पुढे जे समोर करायचं ना एंट्रन्सला, त्या डेकोरेशनसाठी असेल. आणि हा काय मसाला तयार झाला मला वाटतं, जेवणाची तयारी, म्हणजे डेकोरेशनसाठी काहीतरी बनवत आहे ते. हे सर्व लाइटिंगचं सामान वगैरे. हे स्टेजवरून हे असं दृश्य आहे. आज रात्री सांस्कृतिक डान्स कार्यक्रम आहेत, तर त्याची व्हिडिओ ह्याच्यानंतर अपलोड करेन, तेही बघा तुम्ही. हा पूर्ण एंट्रन्स भरलेला असेल पूर्ण पब्लिकने खचाखच. आता भर दुपार आहे. गाणं फील करा मागचं गाणं बघा, गाणं. एक वेगळंच मा माहोल असतो. सर्व वाडीची पोरं काम करताना, छोटी मोठी पोरं खेळताना. हा बघा कोयते घेऊन जातोय. आता मग वरती जाऊया, वरती रांगोळी काढतायत ते बघूया जाऊन. ए रांगोळी काढून झाली, ए रांगोळी काढून झाले वरती. ओके रांगोळी काढून झाले तर मी वरती जाऊन बघून येतो तुम्हाला दाखवून. ताई रांगोळी काढून झाली? ओके मी बघून येतो. हा वहिनी बघून येतो. वहिनी तुम्ही अजून तिथे?
हा.
रांगोळी खतरनाक खतरनाक. तुम्हाला एकट्याला येऊन गेल्या?
नाही, इथे स्वस्तिक जरा काढायचं होतं, रांगोळी कंप्लीट झाली.
अच्छा
स्वस्तिक रांगोळी जरा.
right right you are right वहिनी. स्वस्तिक शिवाय अपुरी वाटते, बरोबर आहे. रांगोळी खूप छान काढली रांगोळी. आता आपण जाऊया परत खालती. हे कांदा पोह्याचं वाटप चालू आहे. अनिल दादा, संतोष काका, काका बिझी बघा केवढे आहेत. म्हणजे काम करताना सुद्धा दुसरं काम हे करायचं आहे ते करायचं आहे, चिठ्ठीवर लिहून बघा, म्हणजे सर्व एकदम व्यवस्थित झालं पाहिजे एवढं काम. त्याच्यानंतर आपली काकी आली, काकीकडे पाणी भरत आहे. वाव काय गाणं लावलं यार, खतरनाक खतरनाक गाणं आहे. हे कचरा वगैरे जाऊ नये म्हणून.
हा भरला, शाळा भरली. Crazy moment, crazy. ही पोरं काहीतरी त्याला पिच करतात, क्रिकेट खेळायचं आहे तर त्यासाठी ते हे होऊन जात आहेत. इकडे जेवणही तयार चालू आहे सर्व. इकडे वाडकरी बसलेत, तिकडे पताका लावणं चालू आहेत. परत आपण त्यांच्याकडे जाऊया, धावत धावत जाऊया, because तुमचा टाइम वेस्ट नाही झाला पाहिजे. बाजू बाजू बाजू. भाई या गाण्याला तोड नाही, तोड नाही. आणि ही जी मुवमेंट आहे ना यार, शब्द नाहीत यार. मला वाटतं हा क्षण इथेच थांबावा यार. गाण्याचे बोल बोल घ्या. आणि जी पहिल्यातली गाणी आहेत ना यार, अमेझिंग यार, त्यांचं वेगळंच एक हे असतं फील.
विठ्ठलाचे नाम असे विठ्ठलाचे नाम, विठ्ठलाचे नाम असे विठ्ठलाचे नाम. पतितांनाही करते पावन उद्धरी चारी धाम. विठ्ठलाचे नाम असे विठ्ठलाचे नाम, विठ्ठलाचे नाम असे विठ्ठलाचे नाम.
ओमकार सावकाश.
महत्व ऐसे नाम जपाचे,
गाण्याचे बोल आहे का?
होई सार्थक
अनो हे काम करून दमलेली पोरं आता, रनी पडलेली पोरं आता हे, अ, विसावा घेताना, नाश्ता करताना. ओ भरा ना, मला तिकडे पाहिजे तिकडं. अ, रस्त्यावरती आलो मी, वाडीचे जे एंट्रन्स आहे तिथे. तर ए मी व्हिडिओ काढतोय रे. वा वा वा, कुठून बोलवले तुम्ही रांगोळी काढायला हे लोक? आपल्या वाडीतलीच आहेत ना? हो हो हो, आपल्या वाडीत काही कमी नाही आहे. गणपती बाप्पा मोरया, हॅशटॅग गणेश मार्ग. चालू द्या, मी पूर्ण झाल्याच्या नंतर येतो. हो हो, मामाने त्यांचं काम पुरेपूर केलंय बरोबर. याचं एंट्रन्स आहे आमच्या वाडीचं. इकडे आता डेकोरेशन होत आहे. आपण एकदा झाल्याच्या नंतर संध्याकाळी एकदा बघू आपण की काय डेकोरेशन आहे ते. तर आपण खाली जाऊ डायरेक्ट.
संकेतजी खोकरे.
हां बरोबर आहे, बरोबर आहे. इथे काय ते डेकोरेशन करतो आम्ही. बॅकग्राऊंडचं गाणं आहे का? मला वाटतं पाण्याचं कारण जे असेल ते असेल माझ्यामध्ये तरी. तर सर्कल केले. इथे काहीतरी आणलंय. वय वय सर्व येतात, सर्व येतात. वाडीचं जे काम करण्यात जे मजा मस्ती यार. आणि वर्षातूनही वाडीतली पोरं एकत्र येतात, तर तो एक क्षण असतो की सर्व पोरं एकत्र मिळतात, त्यानिमित्ताने बोलणं चालणं होतं.